नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते. आता मी एका एका फ्लॅटमध्ये आहे आणि आपला कोकणातील आणि मुंबईकर जो भांडुपला राहतात, दोन मित्र आहेत, पवन साठे आणि राकेश राऊत. हे इंटेरियर डिझायनर आहेत, आर्किटेक्ट आहेत प्रॉपर. गेल्या जवळजवळ 2-3 वर्षापासून पूर्ण मुंबई सह आजू उपनगरांमध्ये ते काम करतात फ्लॅट डेकोरेशनचं. तर आता भांडूप वेस्टला CP tank ना,
Marble
tank road, sorry tank रोडला एक posh अशी सोसायटी आहे, नवीनच झालेली.
tank road marble
या सोसायटीमध्ये 15 माळ्यावरती बघा त्यांनी एक फ्लॅट पूर्ण सुंदररित्या सजवलंय. तो मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दाखवतोय. बघा, मला वाटतं जवळजवळ 95% काम झालंय. तर हे व्हिडिओ तुम्ही बघा. या फ्लॅटमध्ये हा हॉल आहे, या हॉलमध्ये पण बघा कसं काम केलेलं आहे मुलांनी. तरुण मुलं आहेत, मला वाटतं 23 आणि 23, 24, 25 ह्या वयाची मुलं आहेत. दोन मित्र आहेत, लहानपणापासूनचे लंगोटी यार. आणि मी माझ्या व्यावसायिकांचं नेहमी असं प्रमोशन करत असतो. तर ह्या दोन तरुण मुलांचं कोकणातल्या आणि भांडूपमध्ये राहतात, या तरुण मुलांचं मी माझ्या व्हिडिओच्या मार्फत प्रमोशन करतोय. तर हा आपला फ्लॅट आहे. हा फ्लॅट बघा कसा डेकोरेट केलेला आहे. हे TV unit आहे, बघू शकता. हे TV unit बनवले त्यांनी. सुंदर A to Z काम करतात. तुमचं मग फॉल सेलिंग असेल, प्लंबिंग असेल, पेंटिंग असेल, कुठलंही जे काही काम असेल, पूर्ण तुमचं तुम्हाला कशा पद्धतीने तुमचा फ्लॅट रिन्यू करून पाहिजे, तुम्ही फक्त त्यांना सांगायचं, त्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या बजेटनुसार ते करून देतात. आता एक नवीन सिस्टीम आहे बघा, ही गॅलरीमध्ये त्यांनी ह्या अशा जाळ्या टाईप लावल्या. त्याला काय बोलतात?
invisible grill,
invisible grill म्हणून किंवा अशा पद्धतीने त्यांनी हे सेटअप केलेलं आहे. हे का बनवतात? हा भांडूपमध्ये जास्त करून माकडं आहे तिथे आजूबाजूला, थोडंसं पवई असल्यामुळे किंवा हे असल्यामुळे कबूतर आतमध्ये येऊ नये म्हणून अशा प्रकारच्या ह्या जाळ्या आहेत. हे पण त्यांनी बसवलं आहे. सुंदर असं त्यांचं काम आहे. आपण आता हे हॉल झाल्यानंतर इथे मी तुम्हाला हॉलमध्येच त्यांनी एक असं छोटासा देवारा बनवलाय. हा देवारा आहे. देवाऱ्यामध्ये पण बघा कस्टमरला जसं हवं आहे अशा पद्धतीने त्यांनी केलंय. देवाऱ्यामध्ये तुम्ही इथे तुमचं काही ठेवायचं असेल पूजा करताना तर ठेवू शकता. अशा पद्धतीचा हा सेटअप आहे. ड्रावर आहे बघा. ओके, हे स्वतः त्यांनी बनवलेले आहे. इथे अशी एक सुंदर मोराची पेंटिंग आहे. ह्याला काय बोलतात?
customise wallpaper आहे.
कस्टमाइज वॉलपेपर बोलतात. अशा पद्धतीने ह्यांनी एक सुंदर असं मोराचं चित्र बनवलंय. मित्रांनो, काही काही शब्द हे मला माहिती नाहीये, म्हणून जो मित्र त्यांचा शूट करतोय त्याला विचारतोय, तर तुम्ही असं गैरसमज करू नका, कारण का त्याचं ज्ञान, ह्या कामाचं ज्ञान त्यांना जास्त माहिती आहे. मला जेवढं व्हिडिओमध्ये दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवतोय. आतमध्ये या.
आतमध्ये हा इथे त्यांनी असं डोर बनवलाय बघा मध्ये, बघा सुंदर असं तुम्हाला. हा इथे त्यांनी असं डोर बनवलाय बघा मध्ये, बघा सुंदर असं तुम्हाला म्हणजे हॉलमध्ये जर तुम्ही राहता तर तुमच्या तिकडची बाजू काहीच दिसणार नाही. ओके, हा डोर तुम्ही जेव्हा खोलता तेव्हा इथे मग आतमध्ये होतं. आतमध्ये आल्यानंतर इकडे हा किचनचा सेटअप आहे. किचनचा सेटअप पण त्यांनी सुटसुटीत बनवलाय. किचनमध्ये आजकाल ट्रॉलीचं प्रमाण चांगलं असतं, तर हे त्यांनी पूर्ण भांडी वगैरे ठेवण्यासाठी असं ट्रॉली केलेली आहे. वरती इकडे अशी तुम्ही इथे सामान ठेवू शकता. हे बघा, हे इकडे पूर्ण कबाड वगैरे बनवलेला आहे, सेटअप केलेला आहे. बघा त्यांचं फिनिशिंग बघा, त्यांचं काम बघा, कामाची क्वालिटी बघा. त्यानंतर इथे एक आणखीन एक एक्स्ट्रा आहे. या कबाडाला काय बोलतात?
Rolling shutter,
rolling setter म्हणून एक सेटअप केलेला आहे बघा. बघा, हे तुम्ही असं बंद करू शकता. त्यानंतर ह्याला परत तुम्ही ओपन करा, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला घरामध्ये तुमचा मिक्सर असेल किंवा अजून तुमचं ओव्हन असेल ते तुम्ही ठेवू शकता. इथे त्यांनी पॉईंट पण दिलेला आहे. तर अशा पद्धतीचं त्यांचं काम आहे बघा. त्यानंतर इथे एक छोटासा एक प्लॅटफॉर्म आहे. ओके, इथे पूर्ण असं लाईट वगैरे दिलेली आहे. इथे फ्रीज वगैरे ठेवू शकतो. त्यानंतर ही इकडे आपली इकडे खिडकी आहे. वरती परत इथे फॉल सिलिंग आहे.
basket,
हा, आणखीन एक मला एक वैशिष्ट्य यांचं आवडलं या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघा हे ट्रॉली सारखं काहीतरी त्यांनी केलंय सेटअप, आपण विचारूया. पण ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या घरातले कांदे बटाटे ठेवू शकता. ह्या काय या सिस्टीमला काय बोलतात मित्रा?
wicker basket.
विकर बास्केट म्हणून आहे असं नाव आहे त्याचं. बघा, मी हे पहिल्यांदाच बघतोय. आज मी मुद्दामून त्यांच्या साईडवरती आलो आहे. एक म्हटलं आपल्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर मार्फत व्हिडिओ बनवूया. इकडे पण आहे बघा, त्यांनी बनवलंय. म्हणजे जागेचा कसा पुरेपूर वापर करायचा हे त्यांनी छान पद्धतीने केलेलं आहे बघा. त्यानंतर इकडे पण वरती मला वाटतं I think एक कपाट आहे. इकडे काय तुम्ही ठेवू शकता, तुमचे सामान वगैरे ठेवू शकता. हे वरती केल्यानंतर आतमध्ये स्पेस आहे बऱ्यापैकी. इकडे या साईडला बाथरूम आहे. ओके, नंतर मग हा एक हॉल आहे, बेडरूम आहे. बेडरूम पण सुंदररित्या त्यांनी एक डेकोरेट केलेला आहे. बेडरूम डेकोरेट केलंय बघा. बेडरूम मध्ये प्रत्येकाच्या एक कबाड असतं, वॉर्डरोब असतो. हा पण त्यांनी स्वतः तयार केलेला आहे. म्हणजे मला हेच सांगायचं आहे आपल्या सगळ्यांना की तुमचा फ्लॅट फक्त एम्प्टी असेल आणि त्याला पूर्ण डेकोरेट करायचं असेल तर ते सगळ्या प्रकारची कामं करतात. तर जास्तीत जास्त आपल्या पवन साठे आणि राऊत हे दोन जे मित्र आहेत त्यांचा मी दोघांचाही नंबर देईन. अशा आपल्या मराठी व्यावसायिकांना आपण जास्तीत जास्त व्यावसायिकांनी सपोर्ट करायला हवं, त्यांचं प्रमोशन करायला हवं. आणि मी माझा नेहमी अशा व्यावसायिकांना पाठिंबा असतो की जे पुढे जातात त्यांना अजून पुढे जाण्यासाठी मी एक उद्योजक या नात्याने मी त्यांचं हे प्रमोशन करतोय. अजून एक इथे छोटंसं बघा, म्हणजे तुम्हाला जर इथे बाबा तयार व्हायचंय तर अशा पद्धतीने तिने इथे काच वगैरे दिलेले आहे. म्हणजे काय छोट्या छोट्या गोष्टींचा किती बारकाईने अभ्यास करून त्या जागेचा कसा वापर करता येईल हे यांच्या कामातून दिसतं. खूपच छान. तर नक्की आपल्या अशा मराठी व्यावसायिकांना सपोर्ट करा.
हे चांगलं होतं, तिकडचं चांगलं आहे.
तर नक्की आपल्या मराठी व्यावसायिकांना सपोर्ट करा.
माहित आहे त्या शाळेजवळ
मी व्हिडिओ इथेच थांबवतोय.
त्या मध्ये दोनच्या मध्ये दुकानाच्या मागे तिथे पाणी साचतं.
माझं नाव आहे रुपेश कोलते, स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. आज जे मी जे प्रमोशन केलं तर ह्या दोन तरुण मुलांचं केलं, वैभव राऊत ना, राकेश राऊत आणि पवन साठे या दोघांचेही नंबर देईन.
ते गल्ली आहे बघ रोडवर
आपण जर समजा मुंबईमध्ये वेस्टर्न सेंटर हार्बर कुठल्याही मुंबई आणि उपनगरांमध्ये जर आपला फ्लॅट असेल आणि त्याला डेकोरेट करायचं आहे, इंटेरियर करायचं आहे, तर आपल्या ह्या तरुण मुलांना एकदा नक्की संधी देऊन बघा. खूप छान काम करतात. गेल्या 2-3 वर्षाचा त्यांना अनुभव आहे. मला वाटतं 2 वर्षामध्ये बऱ्यापैकी भांडूप, मुंबई, भांडूपची उपनगर, आपलं मुंबईची उपनगरं, राहायला भांडूपला आहे, पण कुठेही तुमचं मुंबईमध्ये उपनगरांमध्ये काम असेल आपल्या फ्लॅटचं, ते स्वतः तिथे येतात, तुम्हाला पूर्ण कोटेशन देतात, तुम्हाला पूर्ण मॅनेजमेंट सांगतात, त्यातले बारकावे सांगतात आणि तुम्हाला तुमच्या बजेटनुसार ते कामही करून देतात.
ऐक दुसरा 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 तो वरचा बघ धार बघ.
तर ह्या दोन तरुण मुलांना, राऊतला आणखीन पवन साठेला मी माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर कडून खूप खूप शुभेच्छा देईन आणि इथंच थांबेन. धन्यवाद.